श्री स्वामी समर्थ. आज बुधवार 22 मे 2024, वैशाख शुक्ल चतुर्दशी. पौर्णिमेचा प्रारंभ सायंकाळी 6:47 होत आहे. चंद्राचं भ्रमण तुळ राशीच्या स्वाती नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. व्यवसायामधील जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही विशेष प्रयत्न करावेत. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणारं ठरू शकतं. वातावरण बदलाचा आज तुमच्यावर परिणाम होईल, त्यामुळे आज स्वतःची काळजी घ्यावी. प्रवासामध्ये आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होण्याची शक्यता आहे, त्यामुळे व्यावसायिकांनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करत असताना आज विशेष दक्ष राहावं. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तर आज तुम्ही स्वतः पुढाकारानं तो दूर करावा. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नोकरीमध्ये आज मोठ्या संधींचा लाभ होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही ज्या महत्त्वाच्या कामांचा पाठपुरावा करत होतात, आज ती कामं पूर्ण होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजनांची आखणी आणि अंमलबजावणी करण्यासाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यासाठी तुम्हाला आत्मविश्वास देणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. भावंडांशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. खर्चाच्या प्रमाणामध्ये मात्र आज थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. व्यवसायामध्ये आज तुम्हाला स्थिरता लाभेल. व्यवसायामध्ये नवीन संधींचाही लाभ होईल. नोकरदार मंडळींना आज महत्त्वपूर्ण दिवस आहे. नोकरीमध्ये आवश्यक असलेली बढती, बदली किंवा पगारवाढ या संबंधित अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक अडीअडचणी सोडवणार आहे. व्यवसायामध्ये स्थिरता लाभेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नोकरदार मंडळींना आज नवीन संधींचा लाभ झाल्यानं दिवस आनंदी जाईल. वरिष्ठांकडून तुमच्या कामाचं आणि कार्यकुशलतेचं कौतुक होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज व्यवसाय नोकरीमध्ये तुम्हाला मोठ्या जबाबदाऱ्यांना सामोरं जावं लागेल. आज मानसिक ताणतणाव वाढण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे आज वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी कुठल्याही स्वरूपाचा मतभेद करू नये. याचा दूरगामी तुम्हाला नुकसान होण्याची शक्यता आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यवसाय कामानिमित्त आज तुमचे प्रवास घडण्याची शक्यता आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी जाण्याची ज्या विद्यार्थ्यांची इच्छा आहे त्यांच्यासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. या दृष्टीनं आज केलेला प्रयत्न तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये लाभ देणारा ठरू शकेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला ताणतणाव आज दूर होईल. आर्थिक स्थिरताही तुम्हाला लाभेल. व्यवसायामध्ये नवीन संधींचा लाभ होईल. एकंदरीतच आजचं ग्रहमान तुम्हाला सर्वार्थानं लाभ देणारं ठरू शकतं. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज घेतलेले निर्णय, आज केलेली कामं हे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये लाभ देणारे ठरू शकते. त्यामुळे आज तुम्ही पूर्ण प्रयत्नांना दिवस व्यतीत करावा. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यावसायिक निर्णय आज दक्षतापूर्वक घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील.